तर बघा फ्रेंड्स, आता तुमच्या घरी जर लहान मुलं शेपू खात नसेल तर शेपूपासून अतिशय छान अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की तुमचे मुलं काय मोठेसुद्धा ती नेहमी नेहमी तुम्हाला ही रेसिपी करायला लावतील. तर असा जबरदस्त नाश्ता मी ह्या शेपूच्या भाजीचा आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा आता इथे मी एक, एक वाटी शेपू धुवून तिला वाळवून आणि कापून घेतलेली आहे. तर आता यात घ्यायचं आहे आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ. तर तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे बारीक केलेले पोहे किंवा कणिकसुद्धा घेऊ शकतात. तर बघा आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक वाटी ती आपली कापलेली शेपू. तर आता ही कापलेली शेपू टाकल्यानंतर यात आता आपल्याला घ्यायचं आहे दोन आपल्याला लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार आपल्याला आल्याचे तुकडे आणि तीन आपल्याला इथे हिरवी मिरची घ्यायची आहे. तर बघा तुम्हाला जर हिरवी मिरची घ्यायची नसेल तर तुम्ही तिखटाचा सुद्धा इथे वापर करू शकता. आणि आता आपल्याला हे पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या दोन पाकळ्या मी ठेवलेल्या आहे तर ह्या आपल्याला फोडणीमध्ये टाकायच्या आहे. आणि आता आपल्याला याची एकदम बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसर आपल्याला हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर आलं वगैरे खात नसतील तर तुम्ही आलं किंवा लसूण हे स्किप करू शकता. तर बघा आता हे इथे मी मिक्सरला थोडंसं जाडसर हे काढून घेतलेलं आहे. तर एकदम बारीक याची पेस्ट मी केलेली नाही आहे. आणि आपल्याला हे सर्व आता या आपल्या शेपूमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे सर्व. तर बघा आता हे पूर्ण इथे टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे जे मिक्सरचं भांडं आहे हे पण पाण्याने धुवून आपल्याला यात हे टाकून घ्यायचं आहे. तर बघा आता हे टाकल्यानंतर आपल्याला यात आता घ्यायचं आहे चवीपुरतं थोडं मीठ. तर आता मी हे इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला आणि आपण जे भांड्यामध्ये काढलेलं होतं आलं लसूण ते, तर ते पाणीसुद्धा यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण असं आपल्याला हाताने तिथे एकजीव करायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथे याचा असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. एकदम पातळ पण नको आणि एकदम कडक पण नको, तसा मऊसूत आपल्याला इथे घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा आता ही शेपूची जी रेसिपी आहे तर ही अतिशय छान आणि अशी हेल्दीसुद्धा आहे. मुलं बरेच मुलं ही रे शेपू खात नाही तर त्यांच्यासाठी अतिशय छान आपली ही अशी रेसिपी इथे आहे. तर ही तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुमची ही रेसिपी कशी झाली हे मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा आता इथे आपला हा असा गोळा इथे तयार झालेला आहे.
तर बघा, असा घट्टसर गोळा आपल्याला करायचा आहे आणि एक दहा मिनिटासाठी इथे हा झाकून ठेवायचा आहे. म्हणजे आपण जे मीठ वगैरे टाकलेलं आहे तर ते पूर्ण असं एकजीव इथे होणार आहे. तर आता दहा मिनिट झालेले आहे आणि आता बघूया आपण तो आपला गोळा कसा झाला तो. तर आता इथे मी ही चाळणी घेतलेली आहे आणि ह्या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे छोटे छोटे गोळे करायचे आहे याचे आणि ते आपल्याला इडलीसारखे असे वाफवून घ्यायचे आहे. तर बघा, आता पूर्ण चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि याचे आता छोटे छोटे असे गोळे मी करून घेणार आहे. तर तुम्ही इथे कोणत्याही आकाराचे हे गोळे तयार करू शकता. तर मी इथे गोल आकाराचे हे गोळे तयार करते आहे. तर बघा, आता हे असे गोळे आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहे. तर त्या आपल्या एक कप तांदळामध्ये हे एवढे गोळे इथे तयार झालेले आहे. आणि आता आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे आणि त्याच्यावरती मी हे आपले हे गोळे तयार केलेले आहे ते ठेवणार आहे. म्हणजे त्याला चांगली अशी वाफ येण्यासाठी आपल्याला एक दहा मिनिट हे गोळे इथे वाफवून घ्यायचे आहे. तर दहा मिनिट झालेले आहे आणि बघूया आपण आपले गोळे कसे झाले आहे ते. तर बघा, हे टूथपिक मी टाकते आहे तर हे टूथपिक आपली अतिशय क्लिअर आलेली आहे. म्हणजे आपले हे गोळे जे आहे तर हे चांगले असे बेक झालेले आहे. तर आता आपल्याला या स्टेपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघा, अजून मी एक दुसरा गोळासुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा, अतिशय क्लिअर आपली ही टूथपिक इथे आलेली आहे. म्हणजे हे गोळे आपले चांगले बेक झालेले आहे आणि हे गार करण्यासाठी आता मी इथे खाली उतरून घेणार आहे. आणि मग आता आपल्याला फोडणीची तयारी करायची. तर आता इथे एका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला जिरं मोहरीची फोडणी टाकायची आहे आणि ते चांगली तळतळायला लागल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे थोडं बारीक केलेलं लसूण. तर मी तुम्हाला मगाशी ज्या दोन पाकळ्या दाखवल्या होत्या तर त्या दोन पाकळ्यांचे मी इथे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. तर याने काय होतं, आपले जे तांदळाचे आपण कटलेट बनवलेले आहे तर ते अतिशय छान असे ते कटलेट इथे लागतात. या लसणाच्या वासामुळे आणि या लसणाचा अर्क त्यात उतरतो तर त्याची चव अतिशय छान लागते. आणि इथे मी एक बारीक टोमॅटो कापून घेतलेला आहे. छोटंसं टोमॅटो होतं माझ्याकडे तर त्याच्या बारीक फोडी करून मी ते इथे वाफवणार आहे. तर बघा, आता हे पण चांगलं आपलं एकजीव झालेलं आहे आणि याच्यावरती आपण झाकण ठेवून याला चांगली एक वाफ इथे आपल्याला आणून घ्यायची आहे. तर बघा, आता मी हे झाकण ठेवते आणि हे आपण थोडं वाफवून घेऊ इथे. तर आपलं टोमॅटोसुद्धा चांगलं इथे फ्राय झालेलं आहे. अतिशय मस्त असं ते करपून निघालेलं आहे. तर छान लागतं असं करपलेलं टोमॅटो. आणि त्यात टाकायचे आपले आता हे आपण बनवलेले शेपूचे कटलेट.
तर बघा हे अतिशय छान याची टेस्ट इथे लागते. आणि यात आता आपण टाकायचे आहे हिरवी कोथिंबीर. तर हिरवी कोथिंबीरने हे अतिशय सुंदर आपले कटलेट लागतात. तर आता याच्यावरती आपल्याला थोडं खोबऱ्याचा किस टाकायचा आहे, ओल्या खोबऱ्याचा. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही कोरडा खोबऱ्याचा किससुद्धा टाकू शकतात. आणि याच्यावरती थोडी पांढरी तीळसुद्धा आपल्याला टाकायची आहे. आणि हे पूर्ण आपल्याला सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे छान याला अशी वाफ आणायची आहे. एकजीव झाल्यानंतर झाकण ठेवून त्याला दोन तीन वेळा चांगली वाफ आणायची आहे आपल्याला. आणि हे खायला अतिशय सुंदर आणि अप्रतिम लागतात. तुम्ही मुलांच्या डब्याच्या टिफिनलासुद्धा हे कटलेट असे देऊ शकतात. मुलं शाळेमध्ये अतिशय छान आवडीने खातील हे. तर बघा अतिशय हेल्दी आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की तुमची रेसिपी कशी झाली ती. आणि वरनं थोडं आपल्याला इथे हिंगसुद्धा टाकायचं आहे. तर या हिंगाने पण याची छान चव अशी लागते. तर आता इथे एकदा मी वाफ आणून घेतलेली आहे आणि परत दोन वेळा आपल्याला इथे वाफ आणायची आहे. तर बघा आता आपले हे कटलेट छान असे फ्राय झालेले आहे. तर मी ते एका प्लेटमध्ये इथे काढून घेणार आहे. तर बघा आता इथे आपले हे कटलेट किती सुंदर असे दिसत आहे आणि असे बघता क्षणी खाण्याचा मोह आपल्याला होतो आहे. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.